नको लावू,
बाकीचं मला सांगू नका, चला गप घरी.
जाऊन जाऊन पाचकन कोण करून आपला पाचकन तू भांड तर मिटवा लागते ना मग.
ह्यांचे भांडण मिटवलात का तुम्ही? तुम्हाला तेच पाहिजे, ह्याचे भांडण कर त्याचे भांडण बघ.
मग डोके खाऊ नका, टप्प आडवं पडेल बघ तुला.
काय तर नीट राहा, नीट उचला पिशवी, चला नीट चला घरी.
काय कुठं जायचंय? उचल नाही तर नको उचलू, जाय घरी.
आणि इथं काय करायला तुम्ही?
काय नाही
भांडणं कुठं आहेत काय, कुठंच भांडणं? आणि इथं काय सारून घ्यायचं काय, झाडून काढायला?
नाही रे, नाही नाही, ती चप्पल सुटली तू.
उचल लवकर.
हम्म आता काय करायचं तुला? हा
इथं काय करायचं तू?
चप्पल सुटली होती म्हणून गेलो होतो मी बाबा.
इथं चप्पल असते का तुमची?
मग काय तर त्यांचे भांडण सोडून सोडून चप्पल इथं सोडून गेलो तुम्ही.
भांडणं तिकडे आहे आणि इथं चप्पल का?
चप्पल सोडा गेलतो का मी? तू कम टोकऱ्याला ताण दिली तू.
खरं सांगायचं काय उशीर झाला तुम्ही?
चप्पल घालीत होतो रे.
लय नको मला सांगू, मला माहिती ना भांडणं मिटवायचंस का बाया बघा येतोस, लय चापरास माहिती का?
हा बाया बघा येतोय मी, मला तेवढेच काम आहेत का?
मग कशाला येतोस इथं? मला माहिती ना साहेब, ह्या गावाला माहिती.
वा रे वा, बरं झालं वरी तरी भेटू नको, इथं भेटलीस भेटलीस तरी राख लावलीस मला तू.
तूच भेटलास नाही ह्याला मोडक्या तोंडाच्या फेरन लावली हे लावून येतोस इथं, बाहेर हिंडा येतोस काय?
हा
आणि मी घरी काय करायचंय? तुझं भाकरी करून द्यायच्या का तुम्हाला?
तुला स्वयंपाक करायला केलंय का? तुला बाहेर हिंडा फिर केलं होय?
आणि तुला काय असं इन बिन करून काय बाहेर हिंडाय केलंय काय?
अरे मग हे काम असतात ना, तू असे आळतो पण घेऊ नका तू.
काय असे दुसऱ्यांच्या इथं डोकावून बघायचं काम आहेत काय?
हा तू दुसरे
नीट राह नीट, ना तर लाता सरसर पाडत असते बघ.
तू दुसऱ्याच्या बायावर आळतो पण घेऊ नको तू, मी तसा नाही बी.
दुसऱ्यांच्या बाहेर आळतो मला काय माहित नाही का?
हा अरे मग हे काम असते तर
मग काय हिंडत असतो? काय काम आहेत? लय महत्वाचे काम आहेत का?
बडबड लावू नका
गप बसा तुम्ही, चला घरी गप.
ए थांबा थांबा, काय चालू तुमचं?
यार. बघ ना राव, ताण द्यायली बिना कामाची बी.
काय चालू तुमचं घर कुठे आहे? काय कुणाच्या घरी आलात तुम्ही?
अरे तुमचे भांडण मिटवाय आलतो तर विमानाला लागली, तुझ्या बाईलाच बघायला आला म्हणायला लागली.
मग तू भांडणं मिटवा आला, भांडणं मिटवाय तुमचं काय चालू केलं माझ्या ते आधी मी त्या भांडणाने बेजार, तुमच्या आलं आलं की घोडं पाणी प्यायला.
हा तसं नाही बाबा, तुमचे भांडण लागले होते, लागले होते का नव्हते?
हा लागले होते ना.
मग मी आलतो का सोडवायला, ही म्हणाली बाया बघायला आलात म्हणून, ही अशी बोलायली.
हा वहिनी, ओ वहिनी, वहिनी
त्यांचे भांडणं असू द्या, तुम्ही इथं काय आलतात ते म्हणाले मी.
सांग
तुम्ही ऐका ना, ते आता भांडणं मिटवायला
हा काय? अरे अडीच फुटे काय रे तुया?
काय म्हणजे हे तर आलाच बाय भांडणं मिटवायला का तुमचे भांडणं करायला तुम्ही?
कुठं भांडणं येतोय? कोणचे भांडणं रे तुया? कुठे येतोय बायको?
हा आहे तिथं बसलेली.
का तुम्ही दोघंच भांडणं खेळायलात?
बघ बाबा, हे असं बाबा मुळे दररोज घरी खटखट. हिला
कोणचे भांडणं तुमचे? तर तुम्ही भांडणं खेळायला आलात आणि हे बी माणूस आलाय सगळं घरदार सोडून.
अहो वहिनी आमचे भांडणं चालू होते.
हिला ठेवा का नाही ठेवा झाले, मला हिला हाकलून द्या वाटायला. हिला
तू निघ, मला ठेवायचं का?
ओ वहिनी ऐका, वहिनी ऐका,
सणासुदीच आपलं जाऊ द्या ना वाटायला लागले.
हा काय रे?
सणासुदीचे उगत नका भांडणं खेळू. ऐका, ते चप्पल लागली म्हणून न्यायला आलता आमच्या दोघा नवरा बायको तिकडे भांडणं चालू, मला माहित नाही तुमचं काय.
आणि तिकडे भांडणं सोडून इकडे काय?
मग त्याला विचारलं तिकडे काय ते आम्ही काय सांगावं?
मग त्याला विचारायला ना मी
तुम्ही कशा करता आलात?
कसं म्हणजे याला बघायला आले नाही कुठं तोंड मारलेलं आहे म्हणून.
आणि तुम्ही आता काय म्हणलात? तुम्ही आता काय म्हणला कोणत्या बायकोला बा बायाला बघा आला
मग बायालाच बघाय,
ये आहे
म्हणजे का माझ्या बायकोला बघा आलता काय तो?
दुसरं काय काम आहे? काम धाम तर नाही ह्याला.
काय वहिनी बोलायला लागलात तुम्ही?
अरे खाल्ल्याला घास अंगी लागू
हा
तू अडीच फुट्या गपराय.
द्या नाही.
काय अरे छोट्या कपडे
हा गपराय तू. तुझे भांडणं आहेत ना, तुझे भांडणं बघ तू.
या असंच आहे बघ घरी गेलं की.
मग तुम्ही कशाला काय म्हणायला लागला त्याला बाया बघाय गेला आणि फलाना बघाय गेला, मग काय माझ्या बायको कडे आलता काय?
त्याला म्हणाले ना मग तुला म्हणाले का? मला काय माहित कुणाकडे आलाय, त्याला विचारले मी तेच.
हा मग
हे असं आहे बघ, खाल्लेली भाकर अंगी लागू द्या नाही ती मला दररोज.
त्याला नीट त्या बायकोनी सांगा, त्या बायकोनी सांग.
अय तुझं आहे बघ.
हा
अय यार गप ना बाई, गप ना, ठोका दे बाबा, गप ना गप ना, तुला गप मारणार तुला इथं इथं बडबड लावून उद्या धडाक्याचा आडो पाडीन तुला.
ए गबस ना, ठोका सोडून बघ तुला बी मग. अजिबात घर यायचं नाही बघ तू, दुसऱ्यांच्याच घर नीट.
हे असं आहे बाबा, खाल्लेला का अंगू लागू द्या नाही मला
तुम्ही सणासुदीच्या माझ्या घरी भांडण खेळू नका तुम्हाला सांगायला लागली.
मी नाही खेळायला, हे आलंय म्हणून तुझ्या दारात आलं माहिती का?
आणि माझ्या जर बायकोला माहीत माहीत झालं ना तर तुमच्या दोघांना बी ते हानीन.
बाबा. धडक
कोण आले
हा माझी बायको
तिकडे
तिला नाही काय हाणणार मग?
का मग हाणतात माझ्या घरी भांडण खेळायला ते खेळायला पुन्हा आम्हाला हाणतात ना.
यार गप ना बाई, गप ना,
ए गप तू.
हा
गप म्हणायला तुझ्या पाया पडतो बाबा, गप ना.
गबस मी बोलायले ना, गप गपराय.
सणासुदीच काम भांडण लावली लोकांच्या दारात येऊन, का पाया पडतो तुझ्या मी?
मी आले का तू आलात?
हा अरे बाबा यांचे भांडण मिटू आलतो रे मी.
तुम्ही आलात का मी आले? काय करायचं तुमचे भांडण मिटवायचे? घरी कमी आहे का आपलं?
अरे आयला हे असंच आहे बघ, जगू का मरू केलं हिनं मला.
घरचे नाही मिटवायचे आणि बाहेरचे काय मिटवायचे तुम्हाला?
तू सांगते बायको बाबा ती.
आता नक्कीच त्या बायकोची त्या ती झाली नक्कीच भांडण लागते आता.
मग त्याच्याने म्हणतो ना माझ्या घरी सणासुदीचे भांडण नका खेळू, तुम्ही तुमच्या घरी जा खेळत बसा.
ए, हो घरी चल.
तुमचं लग्न जमत नव्हतं माहिती आहे का, या पत्त्याने जमवून दिले.
हो तुला मोठा माणूस आहेस काय तर आमचं लग्न जमून
हा अरे
अरे गप ना पहिले,
दिलं. काय रे, ए गप आहे.
मुंज्या राहिला असताना मुंज्या सांगायला लागली तुम्हाला.
लय नको सांगू, लय नको सांगू. मग एवढं कम बोलला सर सर तू काय बोल,
तू बाबा तू बोल नको नाही, मा बायकोला बोलू जास्त पाय
जाय बोला बोला कोणाला बोलायचं
काय सांगायला तू समजून बोलव तू ग बस.
पाय इकडे रे थांब थांब मा बायकोला बोलतो मी. हा बघतो तुमच्या
हा सांगायला पहिले
काय हाय काय
दोघाकडे मी. ही बघ ना बरोबर लावली उगा तिथे भांडण करायला लागले तर मी जापाय गेलो ती मला
काय ग
नीट
बोलतो बोलायला लागली.
धुणं धुता धुता ऐकलंय, लय बोलायला लागलीस, काय बोलायलीस?
सांग जरा, अडीच फुटाला नीट सांग. ते नीट बोल, नीट बोल म्हण त्याला.
तिचं घर कुठं काय आपल्या घरी आली
काय तो नवरा काय बघायला येतो माझ्याकडे येतो काय? होय ग?
मी तसं नाही म्हणलं ना तुझ्याकडे येतोय, बाया बघा येतोय म्हणलंय, मग दुसऱ्यांच्या तर काय काम आहे हिचं?
मग माझ्या दारात येऊन कसं काय म्हणलीस?
मग काय मा बायको
जाऊ द्या ना वहिनी राव, तुमच्या
ए,
बघायला आलता
माफी मागतो,
गप आहे नरसळे, गप
लावलं होतं.
जाऊ द्या ना राव, कम बडबड लावली सणासुदीच.
बस तू. तो नवऱ्याला काय गुलाबाची फुलं आहेत काय का पाकळी ग? होय ग?
बाय बाय, हे तुझा नवरा आहे काय?
हा
मला सुंदर आहे काय, ब्युटिफुलच आहे,
अय काही कशी म्हणायला लागलीस?
वक्तासारखा आहे, म्हशीचा पाय तरी बरा आहे.
अय
असा नवरा केलास काय म्हणायला लागलीस माझ्या नवरा चांगला आहे.
मग असू दे की मग.
यार सांग ना समजून.
तो नवरा तर लय देख नाही काय, उजीडच आहे
असं
काय दुखत आहे दामलावानी.
त्याचं, उजीड पडलाय.
तुझ्यापेक्षा तर बराच आहे, सहा फुटाचा अडीच इतकाच
वाढण्यात तरी बरं आहे,
अय अय ठेंगणे, तू काय म्हणायलास रे?
आहेस, लहान लेकराला घेऊन सहा वागते काय?
वाढण्यात तरी बरं आहे.
ए ए ए देत घेऊन तोंडाचं काय कसं बोलायला लागलास?
आणि तुला दीड फुट चांगला असतोय.
वा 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 बाया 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 बाया
काय वा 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 काय रे, माझ्या घरी येऊन भांडण करायला लागलास का
तुझं घर आहे का तुमच्या
ए, तुझ्या
काय?
तुमच्या घर आहे?
घरी यायला कुणाला हे नाही झालं.
मग हे घर कोणाचं आहे?
अय चल वय मग खाली वा, चला वा खाली,
माझं घर आहे.
असं नका तू
जातो बे,
ए निघा दोघं बी इथून.
चला वा खाली, दोघं वा
ए, गप आहे, असं बोलू नको ए,
ए निघ. ए सरपंच
त्या वाट्याच्या खाली
जास्त बोलायचं नाही
तोंड्या
व्हायचं आधी
बघ, आता लाता सरसर पाडत
निघ खाली.
बोल नको जास्त तू,
असते बघ.
ते बोट
गप्पा
सांगाल तुला.
खाली घे.
ए हो
गप आहे.
नाही तर
ए होय
तिकडे चल, दीड फुट्या
दुखते पाय चला तू वाट्याच्या खाली
वाट्याच्या खाली.
दीड
व्हायचं तो.
ए डेचके ह्याला
फुट आहे तर आहे,
काय
वाट्याच्या खाली घे रे.
हा
जात होतो घर, तो घर काय असं का सोन्याने बांधलेलं काय तू?
असं शहाणपणा करायचं काय?
हा मग जा ना त्या घरी अशी
ए निघ ना मग.
पाहायला चांगलं स्वा
मोह कशाने
ए निघ लवकर.
भांडण सोडवा आलं तू माझ्या गळ्यात पडलं.
ए चल रे. ए निघ वाट्याच्या खाली होय.
ए चल हो घरी पहिले चल.
तू निघ नाही तर लाता सरसर ये आमच्या घरी, तुला सांगते बघ.
चांगलं चांगले भांडण सोडवा आलं असं केलंय
तुमच्या निघ. ए भांडण कुठं निघ ना.
आम
तुझा.
हान बरं आहे कुणाला आहे का बघ तू, हान बरं कुणाला हानतीस तर मला हानतीस का? हान बरं,
हाणेन बर का मी. काय ग माझ्याच घरी येऊन मला सांगतेस का? होय ग?
हाणे हाण तुला काय करशील ना? लाव हात, लाव बरं हात,
यार तुला
नाही तू लाव ना,
दाखव मारून,
बाबा
तू दाखव ना
आज तू सांग की,
लाव ना हात. लय
मग मी तुला दाखविते.
तू
माणूस ना तुझ्या घरी आले
चांगलं
सांगते ना त्या बायकोला.
म्हणून.
लागती लागती.
लय अंगठी घेतलीस ना तुझ्या नवऱ्याला, आला लय
कोणची अंगठी म्हणे तुझ्या नवऱ्याला दिली का कोणी दिली?
अय बाई,
दाखवायला, घे अंगठी म्हणून लय पैशावाली
ए
कोणची अंगठी का?
झालीस तू.
आज तूच म्हणलास की अंगठी दिली माझ्या बायकोनी.
विचार ना त्या डुचक्याला.
अय बाई, कशाला आग लावायचं
कोणची अंगठी होय रे?
हा आला शेत
आमच्या घरात? गप ना बाई.
लय दाखवत होतास की
दाखवायला.
कोणची तुला तुम्हाला?
अंगठी ना अंगठी,
लय जग लाग.
बघ मला माझ्या बायकोने कशी अंगठी घेतली बारी.
विचार की मग. लय दिलीस का अंगठी?
अरे बाबा घेतली पण
अय कोणची अंगठी रे?
आता बाबाला जायचं की त्या नवऱ्याला कोणती
कशाला आग लावला तुम्ही?
होय रे, कोणची अंगठी दिलीस?
घेतली इथं
झटलेल्या जाळावर लगेच राखेल फेका लागला तुम्ही.
कोणची अंगठी आहे पण ती दाखव मला बी.
सांग की कोणती घेतली
कुठं नाही बाबा अंगठी घेतली कुणी.
विचार ना, धर ना धर ना त्याचं.
अं, कसं म्हणाली ती?
अरे ते काय बात मारतात भांडणाची कळ.
कोणची अंगठी रे? कुणी दिली अंगठी? बघू ते काय आहे तर अंगठी.
आ ती आग लावायली ती बाई आपल्या दोघांच्या संसारामध्ये ती.
हिने दिली का मी दिली तुला? दाखव ते कोणची अंगठी आहे कसली.
अरे अंगठी बिंगटी काय नाही, तिला भांडणाचं मूळ पाहिजे फक्त, तिला भांडणाचं मूळ पाहिजे.
मग कशी म्हणाली ती?
ती काही म्हणायला लागली, ती आरोप गेली ती.
बघितलीस का तू अंगठी? होय का? कोणची अंगठी तुला दिली का कोणाला दिली?
अगं ए, नरसा तोंडे काय कशी बोंबला लागलीस?
मग कुणाला दिली अंगठी? तू कसं मानलीस अंगठी? कोणची अंगठी?
तोच मानला ना तू दिली म्हणून.
अरे माझ्या बायकून नव्हती द्यायला आणली, ती
विचार ना त्याला, तू दिलीस का कुणी दिली?
कोण नाही दिली मी तुला? होय, कुणी दिली?
म्हणला माझ्या बायकून मला अंगठी दिली म्हणून दाखवाय आलता.
अरे त्यांचे भांडणं लागले सोडवा आले.
बघा मला माझ्या बायकून कशी अंगठी
विचार ना त्याला किती बायकात म्हणून.
हा म्हणून हे घरी येतोस बघ सारखं सारखं.
नाही रे बाबा, त्यांचे भांडणं सोडवायला आपले भांडणं लागली म्हणून ती चेतवायला लागली ती.
मला म्हणला त्या बायकोच्या तुला घेणं होते बघ, म्हणला माझ्या बायकून कशी अंगठी दिली.
काही म्हणायला लागली, आरोप गेली ते ठेंगणं बी.
बघू ती अंगठी कसली आहे एकदा.
अरे नीट सांग ना नीट, ए
अरे कुठं अंगठी बघ, कुठं काय नाही मायापाशी. ते ठेंगणं काही म्हणाले
हिला द्यायला आलता का कुणाला द्यायला आलतास अंगठी?
नीट बोल, नीट सांग,
काय नीट बोल.
अय ए, तू काही नको बोल, मला
अंगठी घेऊन नव्हतो का आलो म्हणा.
कुठं आलो
कशाला द्यायला
मग
मी अंगठी?
येईल त्यो?
कशाला आलता वर थोबा घेऊन तू
अंगठी अंगठीचं काय? मी तर नाही दिली, कुणी
नाही नाही,
अगं मग धरणा त्याचं काय म्हणते त्याचे धरणा केस बिस आणि विचार ना.
दिली मग? होय रे, कुणी दिली सांग ना.
तीच काही म्हणायला लागली बाबा, आरोप गेली मायावरती.
विचार विचार काय नवऱ्याला कुठून आणली म्हणा.
सांग ना तर द्यायचं एखादी बघ.
नाही रे, नाही ग, नाही ग पहिले.
बघ हे तुझ्या मलाच भांडणं लागलं, तुझ्याकडे बघते आधीच्या आधी मी तुला.
तू कशाला आलीस बाई इथं आग लावायला?
थांब तू थांब, कुठे आहे ते काय?
इथं अवघड झालंय गड्या आता, जगू का मरू करू झालंय.
अय बाई,
अरे काय आमच्या घरचं उचलायचं काय हा
अय गपरा, तुला हाणीन नाही तर बघ, तुला बी लय हाणते बघ.
अगं ए.
अरे बाई ते कशाला आणलंस
काय
तुला हाणाय आणलाय. कोणत्या अंगठीचा विषय तुमचा सुरू आहे?
दुसऱ्याच्या घरात पैसे कशाला गोंधळ घालायला लागलीस बाई तू? आपल्या घरी चल ना, चौकटीच्या आत काय व्हायचं तर होती.
मग तू काय लागला
कशाला आलं तर काय माहिती काय
काय माहिती तुला
आलतास
अंगठी घेऊन
माहिती का?
का डोळ्यात टाकलं.
तुला हाणायला बाई मुस्कडीत गिन्यान गेलेलं.
मला का म्हणा पाहिजे.
आता गप्पा ना बाबा, गप्पा ना, गप्पा ना वहिनी.
ए निघा बरं इथून आमच्या इथून.
गप तू निघ घरी.
लय अवघड झालं आता, जगू का मरू झालं मला.
अरे अरे वर फाबल घेऊन नाही तर पुन्हा भांडणं करायचे.
कोणत्या अंगठीचा काय माहिती, हिने दिली का कुणी दिली तर?
अय नीट बोल ना ठेंगणे, काय
अगे पले काही
काय सांग ना नीट बोल.
झालंय?
नको बोल, मी कशाला देतो नवऱ्याला
हा
मग कोणी दिली अंगठी त्याला?
अंगठी?
तर त्याच्यापाशी अंगठी आहे.
आज सणासुदीचं भांडणं लावलं माया घरात तुम्ही.
दोन झाडू हाणून विचार ना मग कोणी दिली आणि कोणी नाही.
तुमचे भांडण मिटू आलं तू हे बघ ना काय पाचका झाला या काय.
हा साडेसाती लावायला लागलात,
तुम्ही साडेसाती सगळे दोघं बी
ए साडेसात तोंडाच्या निघते जण गिन्यान
जाय तिकडे
इकडे आलात
ए गप रे,
गेलेलं. ए निघाय.
हाण तिला जर काय हो घरी वा थोबाड करून पहिले जा तुम्ही घरी जाय.
चल तू घरी, तुला सांगते मग मी. निघ.
ए होय रे घरी.
बायको भेटी होताला काय करायचे?
बघू दे फोन इकडं. बांगड्यावाले फोन लावायचा इकडे बघू.
अरे आपण जाऊ मग गावामध्ये बांगड्या भरायला, तुला बांगड्या भरायच्या तर कायच करा बाबा,
काय गरज नाही सोडा. जाते आंघोळ बिंघोळ बाहेर करा.
पाणी टाकेल ना म्हणा आंघोळ गिंघोळ करा.
हॅलो हा पप्पा कुठे तुम्ही? पप्पा इकडे घरी या बरं. हा हा ते तुमचं ते नाशका जावं लय हे करायला. हा त्यांनी मला घराच्या बाहेर बी हाकलेलं आहे, तुम्ही या बरं इकडं. हा ठेवू का? हो.
चल घरी तू आता, तुला दाखवते मी. घरातच येऊ देत नाही बघ तुला.
गप्प बाई
दुसऱ्यांच्या इथे येत आहे.
राम राम.
जाय बाबा, काय त्या पोरीनं बडबड लावली गायटा जाय.
चल तू आता घरी.
मला काय झालं बाबा? पाहुण्या सोबत मी राम राम केलं, तू एवढं काय केलं?
उगाच माझ्या कुणी येतंय आग लावून जातंय.
हं? पायल, ए पायल, पायल कुठंच ग बाय? आला की दिसा नाही बाबा इकडं. पायल, पायला दोघं दिसना, काय मिळ काय मिळच लागा ना बाबा.
जावई दिसनात, लेक बी दिसना माझी. क- का ग बाय?
कधी आले अण्णा?
हे काय आता चालू बाई?
मग घरात काऊन नाहीत गेलं?
आणि तो मला फोन कशामुळे असं अर्जंट या म्हणून केलतस?
काय सांगू अण्णा तुम्हाला, तुमच्या जावयाने मला हाकलेलं होतं.
कशामुळे ग?
त्या नासकाला विचारलं ना, आता कुठे गेला तू? झोपलाय काय कोण घरात?
बोलव बोलव मला, काय काय नाही मला समक्ष बसू दे आणि मला विचारू दे माझ्या लेकीचा काय, माझ्या लेकीचा काय आहे गुलामी पदरात घेतो.
बघा ना, उद्या संक्रांत आली.
त्याला बोलव, बोलव त्याला पहिलं. कुठं इथं
कुठे गेले? होय, इथं झोपलाय होय.
रोज मी चालले तुमची तीच खटखट, आठ रोजच भांडणं चालले.
आता कसा झोपलाय माकडे? उठ रे, अय अय उठ रे, आता कसा झोपलास? उठ, आता माझा बाप आलाय.
काय झालं?
बघ, तुझ्या एक घाव दोन तुकडेच करते.